प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
कार्यकर्ता कार्यकर्ता कसा असावा? कार्यकर्ता महेश गायकवाड सारखा असावा. महेश गायकवाड कल्याण मधील शिवसेनेची भगवी रेष आहे. महेश शिवसेनेचा ढाण्या वाघ आहे. महेश शिवसेनेची कल्याण मधलं भवितव्य आहे, भविष्य आहे. सर्वसामान्यांचा तो नायक आहे. दुःखितांच्या डोळ्यातला अश्रू पुसणारा तो नायक आहे. आणि त्याने जनसेवा केली प्रामाणिकपणे, मनाच्या अंतःकरणातून त्याने जनसेवा केली, म्हणून त्याला माय भगिनींचे, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळाले आणि त्या आशीर्वादामुळे त्यानं त्याच्या जीवावरती आलेल्या मोठ्या संकटावर देखील मात केली. तो निडर आहे, तो बेडर आहे, तो लीडर आहे. खऱ्या अर्थानं तो लीडर आहे. महेश गायकवाड कल्याणमधल्या शिवसेनेची संपत्ती आहे, ताकद आहे, बळ आहे, शक्ती आहे. आणि ते समोर जमलेला हा जनसमुदाय महेश गायकवाडची खऱ्या अर्थानं शक्ती आणि ऑक्सिजन आहे. त्या ऑक्सिजनच्या बळावर आज महेश गायकवाड इथं ताठमानेनं उभा आहे. या जनता जनार्दनानं त्याला आशीर्वाद तेव्हाच दिलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये देखील महेश घवघवीत मतांनी विजयाला गवसणी घातली असती, परंतु आम्ही युती धर्म पाळला आणि म्हणून महेश एकटा लढला. एकटा लढला तरी सगळ्यांना तो भिडला, उरून पुरला. मी जर सोबत असतो तर इतिहास वेगळा असता. जो हारकर भी जीतता है, जो हारकर भी जीतता है उसे बाजीगर कहते हैं. आणि खऱ्या अर्थानं महेश गायकवाड बाजीगर आहे. मित्रांनो, हे कौतुकाचे उद्गार, हे गौरवाचे उद्गार, हे प्रशंसेचे उद्गार साक्षात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते सन्माननीय नामदार डॉक्टर एकनाथराव शिंदे यांनी कल्याणमध्ये काढले. एकनाथराव शिंदे यांनी 26 डिसेंबर रोजी आपला कल्याण महोत्सव मध्ये भेट दिली. आपला कल्याण महोत्सव सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रचंड त्याची चर्चा सुरू आहे. आपला कल्याण महोत्सवला रोज हजारो जनता, हजारो नागरिक भेट देत आहे. हा महोत्सव शिवसेनेचे कल्याण पूर्व आणि उल्हासनगर शहराचे संपर्क प्रमुख नेते, माजी नगरसेवक आणि ह्या महानगरपालिकामधील कल्याण डोंबिवलीची संपूर्ण जबाबदारी, उल्हासनगर महानगरपालिकेची आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची संपूर्ण जबाबदारी ज्याच्या खांद्यावर देण्यात आलेली आहे, ते महेश गायकवाड यांनी ह्या आपला कल्याण महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. त्या आयोजनाला भेट देण्यासाठी एकनाथराव शिंदे आणि कल्याणचे खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हे दोघं आले होते. त्यावेळेला एकनाथराव शिंदे यांनी आपल्या ह्या लाडक्या चेल्याचे, शिष्याचे भरभरून कौतुक केलं. महेश गायकवाड यांच्याबद्दल त्यांनी अतिशय कौतुकाचे उद्गार काढले आणि त्यांनी खात्री व्यक्त केलेली आहे. महेश गायकवाड यांना त्यांनी सल्ला देताना एक खात्री व्यक्त केलेली आहे, शांत राहा, शांत राहून काम कर, शांत राहून काम कर, उद्याचे भविष्य तुझेच आहे. हा त्यांनी सल्ला दिला. ह्या सल्ल्यामध्ये सगळं काही आलेलं आहे. बघूया महेशजी गायकवाड हे आपले राजकीय गुरु एकनाथराव शिंदे यांच्या सल्ल्यानुसार शांत राहून कल्याणचा किल्ला सर करतील की नाही, येणारा वेळ आपल्याला याचे उत्तर देईल, येणारा काळ आपल्याला याचे उत्तर देईल. तोपर्यंत जय हिंद.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.